कुळगाव बदलापूर शहरातील जवळपास 27,000 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता असल्याची माहिती लक्षदीप फाउंडेशनचे अध्यक्ष आणि लक्ष हॉस्पिटलचे व्यवस्थापक डॉक्टर प्रदीप गोविल यांनी दिली आहे. या निमित्ताने बदलापूर शहरात Rotary Club of Badlapur Smart City आणि लक्षदीप फाउंडेशन यांच्या वतीने डोळ्यांचे चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू करण्यात येणार आहे. बदलापूर शहर मोतीबिंदू मुक्त करण्याची संकल्पना यावेळी डॉक्टर प्रदीप गोविल यांनी बोलून दाखवली. याबाबत नुकतेच शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करणार असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे.
हा उपक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की आम्ही बघत आहोत, मागील काही कॅम्प्समध्ये, मागील 2-3 वर्षाच्या कॅम्प्समध्ये असं आढळलं की रुग्णांना मोतीबिंदू डिटेक्ट होतोय, पण तो ऑपरेशनसाठी पुढे धजावत नाही आहे. नंतर कळते की रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी फार दूर जात आहेत, चुनाभट्टी, मुंबईच्या अनेक ठिकठिकाणी जात आहेत. ते निदर्शन आल्यानंतर आम्हाला ठरलं की लोकांची आर्थिक बाजू कुठे ना कुठे कमजोर आहे, कमकुवत आहे, यावर कुठे ना कुठे काम केलं पाहिजे. हे समजून आम्ही एक पाऊल उचललं, एक फाउंडेशन स्थापन केली आणि त्या अंतर्गत रुग्णांना आम्ही मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया प्रोव्हाइड करणार आहोत. सुरुवातीला इनिशियल स्टेजमध्ये असेल, पण हळूहळू आम्ही याचं स्तर वाढवणार आहोत, याचा विस्तार करणार आहोत, जेणेकरून रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल.
आताच दिनेशजी यांनी सांगितलं की या बदलापूर शहरामध्ये एक चॅरिटेबल चांगलं हॉस्पिटल असावं आणि ती माझी स्वतःची संकल्पना आहे. मी शहराचा दोनदा नगराध्यक्ष होतो आणि त्यावेळेस विविध मार्गाने 20 ट्रकच्या माध्यमातून एक चॅरिटेबल हॉस्पिटल या बदलापूर शहरामध्ये काढावं, परंतु असा प्रस्ताव आज रोटरी क्लब ऑफ बदलापूर यांनी माझ्यासमोर ठेवलेला आहे. मी नक्कीच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या शहराचे मुख्याधिकारी गोडसे साहेब यांच्या माध्यमातून एक 40 ते 50 बेडचं हॉस्पिटलसाठी जागा शोधून नगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगली इमारत तयार करून त्या ठिकाणी रोटरी क्लब आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून जसं आत्ता मागच्या आठवड्यामध्ये उल्हासनगरला झिरो कॅशलेस हॉस्पिटल चालू केलेलं आहे, त्या धर्तीवर आम्ही या बदलापूर शहरामध्ये रोटरीच्या माध्यमातून एक चांगलं, ज्या ठिकाणी सर्व आरोग्यसेवा देण्यात येईल असं हॉस्पिटल या बदलापूर शहरामध्ये काढण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.